अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. नाजरीन, आपण बघत आहोत आपलं अल्सफा कोकणी न्यूज चॅनल. मी आहे आपलं होस्ट मुख्तार सुर्वे. नाजरीन, आजची खबर पेश करण्याच्या कबल एक अशार पेश खिदमत है कि दर्द दिल के वास्ते पैदा किया इंसान को, वरना ताआत के लिए फरिश्ते कुछ कम न थे. हो, आजची खबर ऐशीच आहे. आज जत आपल्या भारत देशात रोज बरोज नफरतचं बीज बोललं जातात आणि नफरतची फिजा कायम केली जाते, ऐशातलान आपल्या एक कोकणी नौजवाननी इन्सानियत आणि मोहब्बतची एक अजीम आणि शानदार मिसाल पेश केली नाही, जी ऐकून आपल्या सगळ्याच सीनो फख्रशी भरल आणि आपण त्या नौजवानवर जरूर नाज कराल. खबर ऐशी की 13 सप्टेंबर 2024ला आपल्या मुमक्या गावात जेव्हा घरगुती गणपतीचा विसर्जन केला जात होता, ऐशा वक्तार मुमक्या गावातला आपल्या नदी किनारे विसर्जन करत्या वेळेला एक उमरदराज व्यक्ती वाहवत जात होता. तकरीबन थता 200 या 300 लोकं होती, पण कुणाची हिंमत नाही झाली. पण आपलं एक मुमक्याचं नौजवान तबरेज अली अंतुले ह्यांनी आपल्या जानची बाजी लावत त्या उमरदराज व्यक्तीला बचवयाची पुरी पुरी कोशिश केली. ती उमरदराज व्यक्ती, त्यांचं नाव नरेश सालेकर असा बोलला जातं. पाण्याचा जोर मोप होतो, पण आपल्या तबरेजभाईंनी आपल्या जीवावर खेळून भरपूर कोशिश करून त्यांना बचवायची कोशिश केले, पण त्यांना थतनं काढून हॉस्पिटलला पोचत तो नरेश सालेकर हे जान बहक जाईल. पण वाकई तबरेज अली अंतुलेचो ह्यो अकदाम निहायती काबिले तारीफ आणि काबिले तहसीन आहे. आपल्या अल्सफा नामानिगारशी त्यांनी बात केली, तो ह्यो रिपोर्ट आहे. आम्ही तबरेज अली अंतुलेला आपल्या ह्या अल्सफा कोकणी न्यूजच्या तरफशी सलाम पेश करता. आजच्यासाठी इतकाच. परत भेटू नवीन बात खबरच्या संघात. अल्लाह हाफिज. आज आपल्यासोबत तबरेजभाई आहात मुमक्याचं आणि त्यांनी एक अजीम मिसाल पैदा केले ना की कल गणपती विसर्जनच्या टायमाला मुमक्याला जेव्हा गणपती विसर्जन होत होता, तेव्हा एक व्यक्ती, उमरदराज व्यक्ती, ती बदकिस्मतीशी बचली नाही. पण महत्त्वाची बात ही की तबरेज थतक तकरीबन 200-300 लोकं होती आणि कुणाची हिंमत नाही झाली, पण आपल्या तबरेजभाईंनी त्याला बचवायची कोशिश केली. तर आपल्या संघात हा तबरेजभाई. तबरेजभाई, अल्सफा कोकणी न्यूजवर तुमचा तहदिलशी खैर मकदम आहे आणि कलच्या ह्या वाक्याच्या बद्दल काय बोलाल तुम्ही?
आम्ही लोक आमच्या पट्टीवर होत्या मुंग्याच्या आणि गणपती विसर्जन होत होतो तेव्हा आवाज येलो, तो आम्ही फोन केला की काय झाला म्हणून. तेव्हा बोलली की एक माणूस बुडतंय. तेव्हा मी पट्टीशी गेलो, म्हणजे गणपती विसर्जन जरा डिस्टन्स आहे आपला, थोडा लांब आहे. तेव्हा तिकडं गेलो, पण तो माणूस जरा पुढे गेलो होतं, डोवाला गेलो होतं. आणि तिकडं म्हणायचं वाटलं की मोप जण असतील बटवायला त्याला, पण कुणी ट्राय केली एक दोन जणांनी, पण तो जरा पाण्यात निघून गेलं. पण मी उडी मारलो आणि त्याला मी म्हणजे त्याला कोशिश केली, मग धरायला पण हल्लू त्याला मी एक हाती, म्हणजे एक हाती स्विमिंग करून एक हाती त्याला धरून, पण तो कल्पनीच्या हॉस्पिटलला त्याला हल्ली, तेव्हा पोचच तो त्यांचं म्हणजे डेथ झाली.
तबरेजभाई, अल्सफा कोकणी न्यूजच्या तरफशी आणि पुऱ्या सगळ्या खेरच्या लोकांच्या इकडशी आम्ही तुमच्या ह्या कोशिशबद्दल तुम्हाला सलाम पेश करता आणि अल्लाशी दुआ करता, अल्लाह तुमची खिदमत कबूल करो.
आमीन, आमीन.
शुक्रिया, जजाकल्लाह.